राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे वादग्रस्त विधानामुळे सध्या चर्चेत आले आहेत. हार्वेस्टिंग झालेल्या पिकांचे पंचनामे करून काय करणार, ढेकळांचे पंचनामे करायचे का, असं वक्तव्य माणिकराव कोकाटे यांनी केलं होतं. या वक्तव्यानंतर कृषी मंत्र्यांनी टीका होऊ लागल्याने कोकाटेंनी आपल्या वक्तव्यावर काय स्पष्टीकरण दिलंय ते पाहूयात.
की टेक्निकल सगळी सिस्टीम तुम्ही जे बोलत होता ते ओके होते, पण ते बोलताना तुम्ही शेवट जो केलात का ते ढेकळाचे पंच हा शब्द शेतकरी म्हणून हो ना, पण शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून तुम्ही जो शब्द वापरला तो शेतकऱ्यांना खटकणार आहे किंवा त्यांच्या जीवाला लागणार आहे.
अरे जमीन एक सारखी नाही ना बाबा, क्रॉप सुद्धा एक सारखे नाही आहेत. तुम्ही त्या ज्या शेतकऱ्यांकडं माल आहे त्याला त्याच्या त्याला जीवाला लागण्याचं काही कारण नाहीये. ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्येच माल नाहीये त्याची पंचनामे कशी करायची? तुम्हीच सांगा मला, पंचनामे कशी करायचे?
हो, पण नाही नाही करतायत, पण आता ढेकळाचे करू का?
अरे पण म्हणजे जे खरं आहे ते बोललो, ते काय चुकीचं बोललो?
आपण तो शब्द चुकला इतकंच म्हणतोय, तुम्ही बोललात ते सत्य आहे, अर्थ वेगळा काढ तेच चालू आहे.
ठीक आहे, चुकला. तुम्ही तुम्ही त्याचा अर्थ वेगळा काढला. मी मी तसं मी तसं मी तसं काही वेगळं बोललेलो नाही. जे सत्य आहे तेच बोललोय की जिथे इथं नुकसान झालंय शेतकऱ्यांचं त्यांचे पंचनामे करून त्यांना नुकसान भरपाई देण्याची शासनाने या ठिकाणी मोहीम घेतलेली आहे.
आता हे जे वाक्य होतं तुमचं हे सलग दुसरं वक्तव्य होतं, त्याच्यामुळे पाठीमागे तुम्ही बोललात आता हे सगळं केलं तुम्ही लग्न येऊ करता कर्जमाफी त्यासाठी हवी का, आणि हे दुसरं मग हे दोन हे दोनदा झाल्यामुळे मग आणखीन असा संभ्रम निर्माण होतो की शेतकरी विरोधी आहेत का कृषी मंत्री?
ते सगळे मीडिया मीडियावाल्यांचे खेळ सगळे. नाही, असं काही नाही, असं काही नाही. तुम्ही पण वेगळं लोकांपर्यंत जाऊ देऊ नका. लोकांना हेच सांगा की ज्यांचे ज्यांचे नुकसान झालंय, ज्या कुणी शेतकऱ्यांचं नुकसान झालंय ते कोणत्याही पक्षाचे असो, कोणत्याही जाती धर्माचे असो, सर्वांना पंचनामे करून त्यांना भरपाई मिळेल.
आता पण तुम्ही तुमच्या वक्तव्यावर ठाम आहात.
कुठल्या वक्तव्य?
ते तुम्ही ढेकळाच्या पंचनाम्याच्या बाबतीत.
कांद्याच्या तळ्यात
अरे मी तसं बोललोच नाही. मी म्हटलं ज्या पिकांचे नुकसानी झालेले आहेत त्यांचे पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत.
आता एक शेतकरी असा आहे की त्याच्या कांद्याच्या चाळी, एक मिनिट थांबा, गडबड नका करू. एक शेतकरी आहे त्याच्या कांद्याच्या चाळीवरती वीज पडलेली आहे आणि त्याचं मोठं नुकसान झालेलं आहे, तर त्या शेतकऱ्याला नुकसान त्याला नुकसान भरपाई.
त्याचाही पंचनामा त्याचाही पंचनामा होईल आणि त्या संदर्भात नुकसान भरपाईचा विचार शंभर टक्के.
दुसरा मुद्दा असा आहे की राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस, अजित पवार, शरद पवार, तुमचं परत एक वादग्रस्त विधान आलं, तुम्ही म्हणले आता काय ढेकळांचे पंचनामे करायचे का?
असं नाही म्हटलो मी. म्हटलं बऱ्याच अंशी जमिनीमध्ये पेरणी संपलेली आहे, फळबागांचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे आणि फळबागांचं नुकसानीसाठी पंचनामे करायला सांगितलेलं आहे. काही ठिकाणी कांद्यांची लागवड आहे तर कांद्याचं नुकसान शेतामध्ये झालं आहे, पण बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी शेतीमध्ये माल कमी आहे. त्याप्रमाणे जेवढं नुकसान झालंय तेवढे पंचनामे करायला सांगितले, त्यांनी भरपाई देणार होता.
पण त्याच्यात तुमचं वाक्य असं होतं की हे सगळं तुम्ही उचलून घरी नेलंय, इथं काय आता काय ढेकळाचे पंचनामे करायचे?
ते काही ठिकाणी आता जर नांगरट जर काही शेतकऱ्याचं नांगरणी करणं काम आहे त्यांचं, शेतीचे मशागत करण्यासाठी नांगरणी करावीच लागते. परंतु ज्या जमिनीमध्ये पेरणी करायची आहे, पेरणीला आता आता सोयाबीन शिल्लक आहे का? आता कपास शिल्लक आहे का? सोयाबीन नाही, कपास नाही, त्यामुळे मेजॉरिटी फळबागा उभ्या आहेत.
आणि फळबागाचं नुकसान झालेलं आहे.
पण मग हा शब्द खटकतो ना.
अजून तुम्ही त्याचा अर्थ वेगळा घ्या, मी काय करू?
नाही नाही काय ढेकळाचे पंचनामे का? हा शब्द चुकीचा आहे.
अरे पण ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी जमिनीवर काहीच नाही आहे तिथं पंचनामे करून काय करणार?
असा एक कांदा आहे, इतर पिकं आहेत ना.
मग ते आहे ना, मग सांगितलं ना मी, कांद्याचं पिकाच्या संदर्भात पंचनामे करायला सांगितले आहे, फळपिकाचे पंचनामे करायला सांगितले आहे. जिथं इथं शेतकऱ्याचं नुकसान झालं त्या शेतीच्या नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत.
ब- आता म- मराठवाड्यात किंवा इतर महाराष्ट्रामध्ये हे जो आधीचा पाऊस आलाय त्यांनी प्रचंड नुकसान झालेलं आहे.
या सगळ्या पिकांचे पंचनामे करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहेत आणि जे जे पिकांचं नुकसान होईल त्या पिकांची नुकसान भरपाई शासनामार्फत शेतकऱ्यांना मिळणार आहे.